दोनशे रुपयाची पारितोषिक रोख रक्कम मिळेल. आता पाहूया एका चढाईमध्ये तब्बल दोन गडी बाद करायचे आहेत योगेश याला. तर सुवर्ण संधी. तर तब्बल पाहूया दहा गुणाची पिछाडी आहे मढाळी संघाकडे. दहा गुणाची पिछाडी मोडून काढतील काय? मात्र ही मोडून काढायची असेल तर खोलवर अशी चढाई करावी लागेल, चांगलेसे पकड करावे लागतील. मात्र मढाळी संघाचा आज काही दिवस दिसून येत नाही. रोशन यांना सुद्धा बाद केलेला आहे. दोन खेळाडूंचा क्षेत्ररक्षण एकनाथ पवार आपण आपली दे विसरायचे नाही. आता मात्र यशस्वी अशी चढाई करावी लागेल आणि दोनशे रुपयाचा रोख रक्कम पारितोषिकचा मानकरी ठरलेला खेळाडू योगेश वाघमारे. धन्यवाद. पुन्हा एकदा सचिन चढाई करण्यासाठी तब्बल पंधरा गुणाची आघाडी घेतलेली आहे ती म्हणजे आंबेली संघाने. थोडासा प्रेक्षक नाखुश असतील मढाळी संघावर, कारण मढाळी संघ एक तितक्याच ताकदीचा संघ आहे का सुधागड तालुक्यामधील एक टॉपचा संघ आहे मढाळी संघ.
हॅलो, हा, चालू तुला पाठवायर मी.
कित्येक त्यांनी मैदाने गाजवलेले आहेत. बलाढ्य अशा संघांना त्यांनी बाद केले आहे.
ते लाईव्ह लाईव्ह वाले ना काय अजून अडख.
आता मात्र आज काही दिवस दिसून येत नाही.
हा, थांब, परत पाठवता.
मात्र योगेश आणि विजेश यांनी काही चालून दिले नाही आणि पुढे चढाई करण्यासाठी आणि याला खोलवर अशी चढाई करावी लागेल.
त्याने दुसरा लीग वाटा. थांबा, हेरतो, पाठवता परत.
बोनस मात्र मारलेला आहे.
हो.
एक गुणाची पिछाडी मोडून काढलेले बोनस मारून. यानंतर होणार सामना कुंभारशेत वर्सेस नागशेत असा होणार सामना आहे आपल्यासाठी. सामना संपल्यानंतर त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे मित्रांनो. कुंभारशेत वर्सेस नागशेत. पुन्हा एकदा मला वाटतंय दोन गुणाची भर केलेली आहे. आता मात्र थर्ड रेड.
सामना संपायला शेवटची चार मिनिटे, पंचांचा इशारा आणि मला वाटतंय दोन गडी बाद केलेले आहेत ते म्हणजे आंबिवली संघाच्या हे खेळाडूने. पुन्हा एकदा पाहूया अनिल, हा सामना आपल्या नावावर करून घ्यायचा असेल तर अनिल या अनिल याला खोलवर अशी चढाई करून यशस्वी अशी चढाई करावी लागेल, मल्टी पॉईंट चढाई करावी लागेल. पुन्हा एकदा पाहूया अनिल मात्र बोनस मारण्याचा प्रयत्न आहे, मात्र यशस्वी अशी चढाई. विजेश वाघ मात्र आता शांत, कारण माहित आहे विजेश याला की आपल्या संघाकडे एक भरघोस अशी आघाडी आलेली आहे. यानंतरचा होणारा सामना आहे तो म्हणजे कुंभार शेत वर्सेस नागशेत असं होणारा सामना. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी याची नोंद असू द्या. सामना संपला शेवटची तीन मिनिटे, पंचांचा इशारा. आता अनिल वारंवार चढाई करत आहे आणि वारंवार बोनस मारून ही पिछाडी मोडून काढत आहे. पुन्हा एकदा बोनस यशस्वी म्हणावे लागेल. बारा गुणाची अजूनही पिछाडी आहे ती म्हणजे मढाळी संघाकडे. वारंवार बोनस मारून मात्र ही पिछाडी मोडून काढत आहेत अनिल मात्र. पुन्हा एकदा विजेश. यानंतर होणार सामना आहे कुंभार शेत वर्सेस नागशेत. कुंभार शेत जवळ तालुक्यामध्ये एक टॉपचा संघ म्हटला जातो आंबिवली संघ, तसेच मढाळी संघ सुद्धा त्याच ताकदीचं आहे. पुन्हा एकदा बोनस मारण्याचा प्रयत्न पाहूया. बोनस पुन्हा एकदा यशस्वी, वारंवार बोनस मारून आपल्या संघाची पिछाडी मोडून काढ काढत आहे तो म्हणजे अनिल. यावेळेस डुआडाई चढाई एकच संधी मी लाभलेले आहे मढाळी संघाला. जर काही खेळाडू बाद केला तर अजूनही एकूणाची पिछाडी मोडून निघेल आणि यशस्वी अशी चढाई यावेळेस बोनस मात्र यशस्वी. थोडा खेळाडू <laughs> पुन्हा एकदा मला वाटतंय सामना हा समाप्त झालेला आहे आणि सामन्यामध्ये तब्बल.